नमस्कार गझल रसिक हो. आज एकतीस मार्च दोन हजार चोवीस, एक रविवार एक गझल या उपक्रमातली आजचे एकशे एकशे नव्याण्णवी ही गझल आहे. पुढच्या रविवारी आपण दोनशेव्या भागामध्ये पदार्पण करतोय. या एकशे नव्याण्णव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक गझल आहे, गझलेचं नाव आहे फैरी. आरोपांच्या फैरी झाल्या माझ्यावरती, आरोपांच्या फैरी झाल्या माझ्यावरती, प्रयत्न झाले आणायाचे रस्त्यावरती. आरोपांच्या फैरी झाल्या माझ्यावरती, प्रयत्न झाले आणायाचे रस्त्यावरती. अर्थ येतसे मागे मागे अक्षर धरुनी, अर्थ येतसे मागे मागे अक्षर धरुनी, माझी हुकमत आहे माझ्या शब्दावरती. अर्थ येतसे मागे मागे अक्षर धरुनी, माझी हुकमत आहे माझ्या शब्दावरती. त्यांनी त्यांच्या खुजेपणाला कमी करावे, त्यांनी त्यांच्या खुजेपणाला कमी करावे, माझी उंची येते ज्यांच्या डोळ्यावरती. त्यांनी त्यांच्या खुजेपणाला कमी करावे, माझी उंची येते ज्यांच्या डोळ्यावरती. कैक वादळे थोपवली मी गणती नाही, कैक वादळे थोपविली मी गणती नाही, स्वार व्हायचे नव्हते मजला वाऱ्यावरती. कैक वादळे थोपविली मी गणती नाही, स्वार व्हायचे नव्हते मजला वाऱ्यावरती. जखमेलाही सत्वर भरणे मान्य नसावे, जखमेलाही सत्वर भरणे मान्य नसावे, खपली सुद्धा वाळत जाते ओल्यावरती. जखमेलाही सत्वर भरणे मान्य नसावे, खपली सुद्धा वाळत जाते ओल्यावरती. पाणी वाटप कसे करावे धरण ठरवते, पाणी वाटप कसे करावे धरण ठरवते, हक्क नदीचा कोठे असतो पाण्यावरती. पाणी वाटप कसे करावे धरण ठरवते, हक्क नदीचा कोठे असतो पाण्यावरती. गालिबलाही लिहावयाचा विसर पडावा, गालिबलाही लिहावयाचा विसर पडावा, भूक भागते कोठे कवीची काव्यावरती. गालिबलाही लिहावयाचा विसर पडावा, भूक भागते कुठे कवीची काव्यावरती. खोल आत मी मनास माझ्या विणले होते, खोल आत मी मनास माझ्या विणले होते, भिस्त कधी मी नाही ठेवत टाक्यावरती. खोल आत मी मनास माझ्या विणले होते, भिस्त कधी मी नाही ठेवत टाक्यावरती. मी ग ही गझलेच्या कृतार्थतेची पोचपावती, ही गझलेच्या कृतार्थतेची पोच पावती, दाद मिळाली दाद आताशा मिळू लागली मिसरावरती. ही गझलेच्या कृतार्थतेची पोच पावती, दाद आताशा मिळू लागली मिसऱ्यावरती. आरोपांच्या फैरी झाल्या माझ्यावरती, प्रयत्न झाले रस आणायाचे रस्त्यावरती, प्रयत्न झाले आणायाचे रस्त्यावरती. धन्यवाद.